नमस्कार मंडळी, मी Prakash Pitkar. आज जागतिक पुस्तक दिन आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज या दिनानिमित्त मी एका पुस्तकाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. पुस्तकाचं नाव आहे द शेफर्ड. पुस्तकाचा लेखक आहे फ्रेडरिक फोर्सिथ. अगदी लहानसं पुस्तक आहे पण भन्नाट आहे. फ्रेडरिक फोर्सिथ हा इंग्लिश लेखक आहे. त्याची Day of the Jackal, Odessa File, Fist of God अशी अनेक पुस्तकं जगभर गाजलेली आहेत. त्याचीच ही गोष्ट आहे. छोटंसंच पुस्तक आहे, पॉकेट साईजचं. या गोष्टीमागे देखील एक गोष्ट आहे. असं म्हणतात की त्याच्या बायकोला त्याने एखादी भूताची गोष्ट लिहावी असं वाटत होतं. तिनं त्याला यासाठी मोठी गळ घातली. फ्रेडरिक हा लेखक असला तरी तो पूर्वी रॉयल एअरफोर्समध्ये वैमानिक होता. त्यावेळचा म्हणजे 1950च्या वेळचा तो सगळ्यात तरुण वैमानिक होता. असं म्हणतात की ही गोष्ट त्याने आपल्या बायकोसाठी लिहिली. त्याची ही गोष्ट फार गाजली. ही गोष्ट आहे नॉर्थ सीवरच्या भरकटलेल्या विमानाची. नॉर्थ सी हा युरोपमधला अटलांटिक महासागराची लिंक असलेला समुद्र आहे. म्हणजे Denmark, Norway, Germany, Netherland, Belgium अशा सगळ्या देशांमध्ये हा नॉर्थ सी आहे. खूप मोठा आहे. मोठा म्हणजे साधारण म्हणजे 975 म्हणजे 1001 किलोमीटर त्याची व्याप्ती आहे. त्याची ही लांबी आहे आणि रुंदी साधारण 600 किलोमीटर एवढी आहे. या नॉर्थ सीवर नेहमी वातावरण बदलत असतं. हिवाळ्यात तर भयंकर रफ असतं. हिवाळ्याच्या काळात नॉर्थ सीवर कायम ढग भरून आलेले असतात. अशा या पार्श्वभूमीवरची ही गोष्ट आहे. गोष्ट अतिशय सुंदर आहे. खरं तर हे पुस्तक मी मराठीत भाषांतर करायला घेतलं आहे, खूप दिवस झाले, होईल पण लवकरच. गोष्ट फार पूर्वीची आहे. 24 डिसेंबर 1957ची, ख्रिसमस ईवची, म्हणजे नाताळाच्या आदल्या संध्याकाळची. जर्मनीतल्या रॉयल एअरफोर्सच्या विमानतळावर रात्रीचे 10:15 वाजले होते. बाहेर कडाक्याची थंडी होती. पाईनच्या झाडांवर व आजूबाजूला सगळीकडे बर्फ होतं. सिंगल सीटर व्हॅम्पायर फायटर विमानात बसलेला तो तरुण वैमानिक टेकऑफच्या प्रतीक्षेत होता. कंट्रोल टॉवरच्या आदेशाची वाट बघत होता. त्याला ते फायटर विमान इंग्लंडमधल्या लॅकेनहेथ या तळावर पोचवायचं होतं आणि तिथून पुढे लगेचच आपल्या आईबाबांबरोबर नाताळ साजरा करायला घरी जायचं होतं. त्याला माहिती होतं की त्या ठिकाणी पोचल्यावर त्याला लंडनला जायला लिबर्टी ही मध्यरात्रीनंतर सुटणारी बस मिळणार होती. त्या बसने पुढे तो केंटला आपल्या घरी जाणार होता.
सगळीकडे नाताळच्या सणाचं उत्साहाचं वातावरण होतं. कंट्रोल टॉवरमध्ये पण जो तो घरी जाण्याची वाट बघत होता. हे शेवटचं विमान निघालं की इमर्जन्सीसाठी मोजके लोक सोडून बाकीचे घरी जाणार होते. आणि त्याचवेळी विमानातल्या रेडिओवरून आवाज आला, Charlie Delta control, Charlie Delta clear take off. आणि तो पुढे म्हणाला, हॅपी क्रिसमस. रेडिओ पद्धतीतल्या रिवाजाच्या थोडंसं विरुद्ध जाऊन तो वैमानिक देखील म्हणाला, thank you, thank you tower and same to you. त्याने लगेच रेडिओवरची रॉयल एअरफोर्सच्या नॉर्थ जर्मनी एअर कंट्रोलची फ्रिक्वेन्सी बदलली आणि त्याने विमानाचा थ्रॉटल मोकळा केला. विमानाने सुसाट वेगाने आकाशात झेप घेतली आणि थोड्याच वेळात विमानाचा अल्टिमीटर उंची दाखवायला लागला 27,000 फूट आणि विमानाचा वेग त्यावेळी होता ताशी 600 मैल. बाहेरचं वातावरण आल्हाददायक होतं. त्याच्या उजव्या पायाच्या बाजूला त्याचा मार्गदर्शक नकाशा चिकटवलेला होता, पण त्याला तिथे बघायची गरज वाटत नव्हती, कारण त्याचा मार्ग त्याला उत्तम माहीत होता. त्याला या प्रवासासाठी बरोबर 55 मिनटं लागणार होती आणि विमानात इंधन होतं 80 मिनिटांच्या प्रवासाचं, एकदम पुरेसं. विमानाने हवेत झेप घेतल्यापासून बरोबर 21 मिनिटांनी नॉर्थ सीवर असताना त्याला जाणवलं की त्याच्या रेडिओतून काहीच आवाज येत नाही आहे, फक्त घरघर ऐकू येते आणि होकायंत्राची सुई पण विचित्रपणे हलत आहे. बाहेर खरं तर सुंदर चंद्रप्रकाश आणि स्वच्छ आकाश असून देखील या दोन्ही यंत्रणा बिघडणं म्हणजे विनोद नव्हता. त्यामुळे तो अस्वस्थ होता. तोपर्यंत 34 मिनिटं झालेली होती. त्याने परत रेडिओवरून संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. भीतीच्या भावनेनं त्याला पुरं घेरलं. आकाश म्हणजे खरं तर एकाकी जागा, खूप एकाकी जागा. त्यातही हिवाळ्यातल्या रात्री आणि सिंगल सीटर फायटर विमानाची अगदी लहान केबिन म्हणजे एकाकी घर. मात्र रेडिओ आणि होकायंत्र असेल तर निदान वैमानिक विमानतळावरच्या रेडिओ ऑपरेटरशी बोलत राहतो, एकाकी पण वाटत नाही. अगदी विमान आकाशात भरकटलं तरी या यंत्रणांमुळे त्याला परत मार्गावर आणलं जातं, त्याला मार्गदर्शन मिळत राहतं आणि तो सुरक्षितपणे आपलं विमान उतरवतो. त्याने टेकऑफ घेतल्यापासून आता साधारण 43 मिनटं झालेली होती. बाहेर सुंदर चंद्रप्रकाश होता, तारे चमचमत होते, पण त्यावेळी मात्र त्याला भीतीने प्रचंड व्यापलं असल्याने त्यांची ती सुंदरता त्याला मोहवत नव्हती. त्याने 15,000 फुटांवरून खाली सूर मारत असताना खालचे लाईट्स देखील अजिबात दिसत नव्हते. दिसत होतं ते सगळीकडे फक्त सागरासारखं पसरलेलं धुकं आणि पांढरे ढग.
त्याला ट्रेनिंगमध्ये सांगितलेलं होतं, ते त्याला आठवलं की ढगांच्या वर जर तुम्ही आकाशात भरकटलात आणि तुमचा कंपास आणि वायरलेस सेट काम करत नसेल तर आणीबाणीच्या परिस्थितीत एक गोष्ट नक्की करा. ब्रिटनकडे येणारी सगळी विमानं विमानतळावरच्या रडारवर दिसत राहतात. त्यामुळे त्या रडार ऑपरेटर्सचं लक्ष वेधून घेण्यासाठी डावीकडे छोट्या छोट्या त्रिकोणी आकारात तुमचं विमान वळवत चालवा, गिरट्या घ्यात राहा. तुमचं जर नशीब बलवत्तर असेल तर या रडारांपैकी कोणीतरी तुमच्या या विशिष्ट हालचाली बघेल आणि त्याला कळेल की तुम्ही संकटात आहात आणि तुम्हाला दिशा दाखवण्यासाठी ते रेस्क्यू एअरक्राफ्ट पाठवतील. अशावेळी हाच काय तो आणीबाणीचा उपाय तुमच्या हात जवळ असेल. जे विमान तुम्हाला मदतीला येतं रेस्क्यू करायला, त्या विमानाला शेफर्ड म्हणतात. त्याने परत एकदा घड्याळाकडे नजर टाकली. हे सगळे विचार त्याच्या डोक्यात फिरत होते. विमान हवेत असल्यापासून 51 मिनटं झालेली होती, म्हणजे अजून 30 मिनिटांचं पेट्रोल उरलं होतं. त्याने आपसुकच विमान त्रिकोणात वळवायला सुरुवात केली. 10 मिनिटात त्याने 2 त्रिकोणी फेऱ्या मारल्या. त्यावेळेपर्यंत त्याने कधी देवाची प्रार्थना केली नव्हती. आता मात्र तो देवाला विनवीत होता, देवा, या ढगांच्या विळख्यातून मला बाहेर काढ. कोणाला तरी माझं विमान दिसेल असं काहीतरी घडवून आण. देवा, मला मदत कर. आणि थोड्या वेळाने त्याला विमानाची सावली दिसली. त्याला वाटलं की ती त्याच्याच फायटरची आहे, पण त्याने नीट निरखून बघितलं तर ते दुसरं विमान होतं, अगदी जुन्या काळातलं. आणि मग मात्र त्याच्या डोक्यात वीज चमकली आणि त्याला क्षणात कळलं, अरे आपण ज्या त्रिकोणी फेऱ्या मदतीसाठी मारत होतो त्या कोणीतरी बघितलेत आणि हे विमान त्याने आपल्याला मदत करायला पाठवलं आहे. मग मात्र त्याने त्या विमानाच्या वैमानिकाकडे नजरानजर केली आणि त्या दुसऱ्या वैमानिकाने त्याला इशारा केला की माझ्या मागोमाग ये. आणि त्या पुढच्या विमानाच्या मागोमाग ह्याने जायला सुरुवात केली. ते त्याला त्या धुक्याच्या समुद्रातून गाईड करायला लागलं. पेट्रोल फक्त 2-3 मिनिटाचंच उरलेलं असताना दुसऱ्या विमानाच्या पायलटने खाली बोट दाखवून इशारा केला की इथे लँड कर. खरं तर त्यावेळी त्याला खालचं काही दिसत नव्हतं, पण दुसरा पर्याय नव्हता. त्याने विमान खाली न्यायला सुरुवात केली झपाट्यानं. अगदी शेवटी त्याला धावपट्टीचे लाईट दिसले आणि त्या धावपट्टीवर त्याचं विमान सुखरूप उतरलं. विमान जेव्हा थांबलं तेव्हा त्याचा विश्वास बसला नाही आणि बाहेर तो बघत होता. उतरल्यावर देखील तिथेही फक्त धुकं आणि बाहेर कडाक्याची थंडी होती. विमान धावपट्टीवर थांबलेलं असूनही तो तरुण वैमानिक आपल्या केबिनमध्येच बसला, कारण एक तर ती जागा त्याला माहिती नव्हती, बाहेर सगळीकडे धुकं होतं आणि कडाक्याची थंडी देखील. थोड्या वेळाने त्याच्या दिशेने 2 दिवे येताना दिसले.
ती जीप होती. ती जीप त्याच्या विमानाजवळ आली आणि थांबली. त्यातून एअरफोर्सची हॅट घातलेला एक वयस्कर माणूस उतरला. त्याने याच्या दरवाजावर टकटक केली आणि त्याला नजरेने सांगितलं की खाली उतर. ते दोघंजणं होते आणि ते दोघं या वैमानिकाला जीपमधून घेऊन निघाले. जीप चालवता चालवता तो वृद्ध गृहस्थ म्हणाला की हा विमानतळ गेली कित्येक वर्ष वापरात नाही आहे. इथे आम्ही फक्त दोघंच कर्मचारी आहोत. काहीतरी काम करत असताना मी विमानाचा आवाज ऐकला. का कोणास ठाऊक, माझा एवढ्या वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे, मला आतमध्ये असं वाटलं की नक्कीच कुठचं तरी विमान संकटात आहे आणि एखाद वेळी त्याला इमर्जन्सी लँडिंग करावं लागेल. या धावपट्टीवरचे लाईट कित्येक वर्ष लागलेले नव्हते. मी त्या लाईटचं बटन दाबलं आणि बाहेर बघितलं तर थोडेसे का होईना लाईट काम करत होते. जर त्या विमानाला उतरायचं असेल तर धावपट्टीचा अंदाज त्यामुळे नक्की येणार होता. जीप एका बराकीसमोर थांबली. हे दोघं त्याला म्हणाले की उतरा आणि त्याला एका खोलीत घेऊन गेले. म्हणाले ही खोली साधीशीच आहे, पण आता काय करणार, आमच्याकडे आहे असं आहे. त्यातला एक जण म्हणाला की मी काहीतरी खायला आणि व्हिस्की घेऊन येतो. त्या खोलीत भिंतीवरच्या एका फोटोकडे त्या तरुण वैमानिकाचं लक्ष जातं. त्या फोटोमध्ये मॉस्क्युटो विमान आणि त्याचा पायलट असतो. तो फोटो बघून तरुण वैमानिक थरारतो, म्हणजे खरं म्हणजे चक्रावतो, कारण त्याला काही क्षणापूर्वी ज्या विमानाने मदत केली होती ते तेच विमान होतं. त्या तरुणाने उत्तेजित होऊन त्या वृद्धाला विचारलं की हा कोणाचा फोटो आहे? वृद्ध म्हणाला, जॉन कवनाग. आयरिश होता तो, पाथफाइंडर गटाचा, त्यावेळचा सगळ्यात निष्णात बॉम्बर वैमानिक. त्या वृद्धाचा स्वर थोडासा जड झाला. हळवा होऊन तो म्हणाला, जॉन माणूस म्हणून देखील खूप मोठा होता. मी त्याचा सेवक होतो. संध्याकाळी ड्युटी संपवून तो परत आला की थोडी न्याहारी करून तो आपल्या विमानात परत पेट्रोल भरायचा आणि नॉर्थ सीवर किंवा चॅनलवर राऊंड घ्यायला जायचा. चॅनेल आणि नॉर्थ सीच्या आकाशात संध्याकाळी किंवा तिन्हीसंजा झाल्यावर नेहमीच वातावरण खराब असायचं. कायमच प्रचंड धुकं असायचं. बॉम्बर किंवा इतर काही विमानं भरकटायची. त्यांना बिलकुल मार्ग सापडायचा नाही. मग जॉन त्या विमानांना गाईड करून सुखरूप बाहेर यायला मदत करत असे. असं तो नेहमी करायचा, किंबहुना रोज.
असाच 1943च्या क्रिसमस ईवला तो राऊंडला गेला आणि तो परत आलाच नाही. आजच्याच दिवशी त्या वृद्धाच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झाल्या. त्याच भरात ग्लासातलं ड्रिंक एका दमात संपवून तो म्हणाला, "Happy Christmas, good night sir, take rest." वेळेच्या मर्यादेमुळे ही गोष्ट मी खूप संक्षिप्तपणे सांगितली आहे. खूप भन्नाट टेक्निकल रेफरन्सेस आणि अनेक गोष्टी मी सांगितलेल्या नाहीत. फ्रेडरिक फोर्सिथची ही गोष्ट अफलातून आहे. तुम्ही द शेफर्ड हे पुस्तक जरूर वाचा. बाजारात मिळते की नाही हे मला माहीत नाही, माझ्याकडे मात्र आहे. मी Prakash Pitkar पुस्तकांच्या वेगळ्या वाटेवरील प्रवासाच्या गोष्टी सांगत असतो. तुम्हाला माझी ही गोष्ट कशी वाटली ते मात्र जरूर सांगा. तुमचं मत ऐकायला मला नक्की आवडेल. ही गोष्ट माझ्या यूट्यूब चॅनलवर देखील आहे. तुम्ही माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. पुस्तकांच्या गोष्टी ऐकत राहा. अशाच चांगल्या पुस्तकाची गोष्ट घेऊन लवकरच मी परत येईन. निरोप घेतो. काळजी घ्या.